नमस्कार मंडळी, तर आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर लक्ष्मी कुंचन संकल्पयुक्त सेवा कशी करायची याबद्दल संपूर्ण माहिती व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर लक्ष्मी कुंचन ही सेवा धन अडथळे दूर करणे, स्थिर लक्ष्मी, कर्जमुक्ती आणि घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी केली जाते. सेवा सुरू करण्यापूर्वीची तयारी. दिवस आपला शुक्रवार किंवा मार्गशीर्षचा गुरुवार असावा किंवा संध्याकाळी वेळ आहे संध्याकाळी किंवा सकाळी सात ते न स संध्याकाळची वेळ आहे सात ते नऊ आणि सकाळची वेळ आहे पाच ते सात. पूजा यावेळेत झाली पाहिजे. पूजा खोली स्वच्छ जागा पाहिजे. साहित्य लक्ष्मी देवीची प्रतिमा, हळद कुंकू, अक्षदा, तांदूळ, अगरबत्ती, थोडेसे पाणी लागेल. संकल्प कसा म्हणावा मंत्र? तर लक्ष्मी कुंचन सेवा संकल्प कसा करायचा हे जाणून घेऊया. उजव्या हातात आपल्याला पाणी घेऊन तीन वेळा प्या व म्हणा, ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः. संकल्प घेण्याची पद्धत कोणती आहे? तर उजव्या हातात पाणी, अक्षदा पाणी घ्या, डोळे बंद करा आणि मन शांत करून खालील संकल्प बोला. मम उत्पत्त समस्त दुरित श्रद्धाय श्री महालक्ष्मी प्रीत्यय धनधान्य सौख्य ऐश्वर्य स्थिर लक्ष्मी प्रार्थर्थ अपुक. आपले नाव सांगायचं आहे, गोत्र सांगायचं आहे. लक्ष्मी कुंचन सेवा संकल्प करिष्ये हे सर्वात शेवटी म्हणायचं आहे. तर तुम्हाला नक्की कळलं असेल तर कोणता मंत्र, नसेल कळलं तर कमेंटद्वारे विचारू शकता. तर कुंचन सेवा कशी करावी हे सुद्धा मी सांगणार आहे. कुंकू घ्यायचा आहे एका प्लेटमध्ये, लक्ष्मी देवीची पायाशी किंवा प्रतिमेवर तीन वेळा, पाच वेळा किंवा अकरा वेळा कुंकू अर्पण करा. प्रत्येक वेळी ओम महालक्ष्मी हा नम मंत्र म्हणायचा आहे. सेवा पूर्ण झाल्यावर आपल्याला हे महालक्ष्मी देवी माझ्या घरात स्थिर लक्ष्मी, शांती व समाधान, समृद्धी नांदो ही आपल्याला खूप मनापासून अशी प्रार्थना करायची आहे आपल्या लक्ष्मी देवीला. माझ्या कष्टांना योग्य फळ मिळो, माझ्या संकल्पाची पूर्तता करा. हे सर्व आपल्याला आपल्या लक्ष्मी देवीला मनापासून सांगा तर आपली इच्छा नक्की पूर्ण करेल. तर किती दिवस करायचे आहे? अकरा दिवस लहान अडचणींसाठी, एकवीस दिवस धन अडथळे व घरातील समस्यांसाठी, एक्केचाळीस दिवस एक्केचाळीस दिवस स्थिर लक्ष्मी व मोठे संकट निवारण. महत्त्वाचे नियम काय आहेत? सेवा काळात शक्यतो मांसाहार व मद्य टाळायचं आहे. खोटे बोलणे, राग कमी ठेवा. सेवा कोणालाही सांगू नका, हे गुप्त ठेवायचं आहे आपल्याला.
तर आजचा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर आजचा हा दोन मिनिटांचा व्हिडिओ तुम्हाला उपाय नक्की पाहावा लागेल. जे आपल्या चॅनलवर अगदी सोपे असे प्रभावी उपाय सांगते, तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.